नमस्कार मंडळी, मी आरती आर्यन लाईफस्टाईलमध्ये आपले मनापासून असे स्वागत करते. चला तर मग आज आपण पौष्टिक असे मुलांना आवडतात व मुलेही खास आवडीने खातात असे कोबी मंचुरी घरच्या घरी बनवू. त्याच्यासाठी मी कोबी बघा असा किसून घेतलेला आहे पूर्ण आणि कोबी किसता वेळेस त्याच्यामध्ये मी मीठही घालून घेऊन किसला होता. आता बघा कोबीही आपला किसून झालेला आहे. मी बारीक पाने हे जे होती राहिलेलं शेवट पिळून तेही चिरून घेतलेले आणि असं बघा कोबीही असं चांगला स्वच्छ पिळून घ्यायचा, त्याच्यातलं पूर्ण असं पाणीही आपण काढून घेऊ. बघा आता मी पाणी पूर्ण काढून घेऊन त्याच्यामध्येच आलं लसणाची पेस्ट, शिमला मिरची व किसलेले गाजर, कारण की मुलं भाजी ही कमी प्रमाणात खातात, त्यामुळं अशा प्रकारे आपण जर मुलांना दिलं तर मुलेही आवडीने खातील. त्याच्यामध्येच मी सोया सॉस, मीठ आणि सोया सॉस हे थोडे जपूनच वापरावे, कारण की सोया सॉसमध्ये मिठाचं प्रमाण असतं. त्याच्यामध्येच मी आता चिली सॉस व टॅमॅटो सॉस घालून चांगला असं मिक्स करून घेते. बघा त्याच्यामध्येच हा कर्नफ्लावर आहे, हाही घालून घेते. आणि त्याच्यामध्ये हा मोठा बाऊल हा मैदा आहे, मैदाही मी वापरतो. तुम्ही मैदा नसेल तर तांदळाचं पीठही वापरला तरी चालतं. एकदम असे क्रिस्पी आपले कोबी मंचुरी तयार होते. बघा आता आपण जे मिठाचं पाणी व थोडं आपलं जे आलं लसणाचे ते को सॉसचं ते पाणी असतं त्याच्यामध्येच आपला हा कोबीही चांगला मळून घेऊ आणि असे बॉल करून घेऊ. तेलही कडेला तापत ठेवलं होतं, तेलही चांगलं आता गरम झाले. त्याच्यामध्येच मी हे केलेले बॉल आहेत कोबी मंचुरीचे, ते घालून एकदम मंद आचेवरती असे आपण तळून घेऊ. एकदमच गॅस कमी म्हणजे जास्तही गॅस कमी करायचा नाही, एकदम म्हणजे मंद आचेवरतीच कोबी मंचुरी ही तळून घ्यायची, म्हणजे आतूनही चांगली अशी भाजली जातात. बघा तर मग आता आपली कोबी मंचुरी ही चांगली अशी मस्त अशी तयार आहे आणि तुम्ही ही नक्की घरी ट्राय करून बघा. जर मुले भाजी तेन खात नसेल तर अशा प्रकारे आपण त्यांना देऊ शकतो. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.